जय महाराष्ट्र मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. मग काय झालं की नाही चहा पाणी सगळ्यांचं? तर बघा आत्ताच मी आंघोळ करून आलो आहे. बघा बस बघ लावून तयार झालो आता. तर इकडे बघा आ, बायकोचं नाहीचं काय चालू आहे, काय चालू आहे दोघांचं?
शेंगा शेंगा भाजीला.
तर किचनमध्ये बघा काय कुक चालू का गॅस गॅस चालू आहे बघा. दोघे जण बसले बाहेर हॉलमध्ये आणि किचन चालू आहे.
गॅस चालू करतोय.
तर हे बघा गॅस चालू आहे, पाणीच आहे फक्त.
गॅस चालू बाहेर बसले. किचनमध्ये गॅस चालू ठेवून बाहेर बसले दोघं.
हा मग काय तरी बघा हे अशी आहे तुमच्या घरात बघा किचनमध्ये गॅस चालू. मलाच काळजी आहे सगळ्यांची माहिती आहे का.
ए,
बघा बघा मित्रांनो असं असतंय बघा. शेवग्याची शेंग दोघं दोघं आलेत कामाला बघा, इकडे आई इकडे बायको. काय बायको
आता चव लागते का नाही कोणास ठाऊक, दिसायला चांगला दिसायला शेवगा शेंगा.
मग चव नाही लागत?
सीजन नाही आता.
हम्म, मग
सीजन मध्ये चांगलं लागते, उन्हाळ्यामध्ये असते. आता पावसाळ्यात शेवगा शेंगा आले.
आता बारा महिने बारा भाजी भेटल्या तुला, कधी पण काय पण मिळते आता.
हं, सगळं उलटच आहे सगळं. शेवगा शेंगा उन्हाळ्यामध्ये असते खरं.
आता फक्त खाणं आणि बसणं असं आहे, काय पण भाजी मिळते कुठल्या पण सीझन वाईज. मच्छर चावले पंखा लावू का? आहे का न नको म्हणते बघा.
उद्या किती व्यवस्थित झाली, एकच राहिले.
तर बघा मित्रांनो ऊन पडले आज लवकरच, जास्त ऊन पडलं कवळं म्हणता येत नाही याला. भरपूर बघा ऊन भरपूर पडलेलं आहे इकडे. झालं का शेवग्याचं शेंग? तर ह्यासाठी ठेवले का शेवग्या शेंग? हा बरोबर आहे. गरम पाणी मित्रांनो शेवग्या शेंगासाठी ठेवलेत शिजण्यासाठी.
तुम्ही काय बंद केला काय गॅस?
नाही बंद कशा करू मी, तुला काय वाटत बंद केलो? पाणी होतं मग नाही केलं बंद मी.
तापलंय का ते पाणी?
हो
राहू दे, थांबा, शेंगा टाकू.
हो इकडे काही नाही, इकडे पातेलं रिकाम आहे अजून, त्यात तेल आहे पण बंद आहे इकडे गॅस. आली का? आली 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 बायको आली. आज स्पेशल शेवग्या शेंग. अरे वा.
दमाने दमाने हो आहे का कुठे लक्ष?
तुमच्याकडे.
मग मी नसतो किचनमध्ये, म्हणजे जातो बाहेर माझ्याकडे. मग हात पळून घ्यायचं का?
तुमच्याकडे लक्ष असते माझं सगळं.
खरं का?
खरं.
भाऊ इकडं खरं?
खरंच. नको ठेवू ठेवू का? वाकडं होईल.
तर मित्रांनो आपण जर फिरायला झालो माहिती का, आपल्याकडे लक्ष असते म्हणल्यावर बायकोचं.
हम्म.
मित्रांनो बुक्की आणते का बघा आता, बघा बुक्की बुक्की असं
सर का
सगळ्या समोर आणते बघा मित्रांनो, सोबत तुम्ही सगळेजण लक्षात ठेवा आणते मला. तर बघा मित्रांनो बायकोची असं असं करते, नवऱ्या हाणून घेते. तर असं तुमच्याकडे कोण कोण आहे नवऱ्या हाणून घेते बायको सांगा मला मित्रांनो, पण मी नाही घाबरत तिला.
नाही.
बक्का बक्का सांगतो, बक्का बक्काच मग बक्का आमच्याकडे आणते ना बक्का बक्का बुक्कू बुक्कू. तर मित्रांनो बघा आता वरणाला फोडणी मारायचं, शेंगा सकट, म्हणजे बरोबर ना, शेवग्याची शेंगा सकट.
शेंगा टाकून वरणात फोडणी करायची शेंगाच्या शेंगा.
हा जाऊन बघायचं.
कशाला?
नको नको नको.
हात लावून आणि पाय लावून आणि काय पाहिजे?
सर मी जरा बाटली बेकत संगी तुमची. बस.
काय लावून?
तर मित्रांनो बघा अजून फुल घालून ठेवले आहे, पूजा करायचं राहिले आज, तर आई पूजा करून घेते. काय व्हायला? तर इकडे बघा मित्रांनो मागे गणपती बाप्पा आहेत मस्त. सकाळ सकाळ आंघोळ करून आले की मी इथं दर्शन घेत असतो देव आधी. तर बघा मित्रांनो कसं करते नखरे मांजर.
ದೊಡ್ಡ ಸಣ್ಣ
ए मिनी ये इकडे खाली ये,
ಮೀನು
पळत नाही का तुला, पळत नाही का, उतर खाली.
ಶೇಕುಟಿ ಯಾರಿದ್ದೀರಿ ಮಿನಿ ಮಿನಿ ಅದಕ್ಕೆ ಕುದುರ್ತೀರಿ ನಾಟಿ.
मिनी मिनी म्हणलं मिनी, विनी नाही विनी तिकडे, विनीता म्हणजे तिकडे झाली, मिनी मिनी म्हणतोय.
उन्हात चांगलं
बघा किती मित्रांनो किती नखरे करते बघा बरोबर बसून. ए सोनू, तुझी मैत्रीण बरोबर आहे तुला.
तुमचीच मैत्रीण आहे.
माझी तर आहेच, तुझी बरोबर आहे ना?
त्याचाच मैत्रीण आहे, तुझं कुठं आहे?
हं. तुझीच मैत्रीण आहे ती.
<laughs>
ये ग ये, ये घरी, चहा पाणी करते तुला.
हो, माझीच मैत्रीण आहे, माझीच मैत्रीण. ते दूध पिते चहाने. <laughs> अक्का सपा सपाट करते सकाळ पातेला, सपाट करते पातेला.
बघा ती कशी करायली वाकडा तिकडा. काय व्हायलंय की तिला?
त्यांना मी लई इकडे बघ म्हणलं तर लई मार येते.
तर इकडे बघा मित्रांनो, आई बघा झाडाला मस्त पाणी मारले आता, मस्त हिरवगार.
ती काय बघा तर. पत्र पोळं नाहीत का तिला? बसली वरी बघा.
हा ना, मग तेच म्हणतोय मग ये खाली ये म्हणलं तर येत नाही ती खाली.
साफ करायला, सगळं साफ करायला, साफ करायला ते मी उन्हात बसून
हम्म. वरती बसले.
एकदम साफ हिरवागार
हम्म.
मोठं झाले. फुलं काढायचं अगोदर काढायचं होतं, फुलं काढले मी आता.
हम्म. काढताना रोज फुलाचं काय नाही.
फुलं लई झालं होतं, काढले.
हम्म.
फुलं असताना चांगलं करते ते. कुणीकडे तोंड असतं ते तिकडं तिकडं.
मस्त बघा इथं मित्रांनो सीताफळ झाड, सीताफळ लागलेत बघा, दिसते का तुम्हाला फळ? हे बघा मित्रांनो, आगाऊ बायको नीट मरती. तुम्हाला दिसतं म्हणलं का ते हे म्हणते पळते बघा हात. तू थांब, तू थांब थांब, का आली पळून तू आत?
मग दिसतच नाही.
का दिसत नाही? दिसलं ना? तर मस्तपैकी बघा मित्रांनो, शेवगा शेंग शिजून निघाली मस्तपैकी.
शिजली
हो शिजली ना.
आणि वरणात
पळेल ना हात. बॉडी स्टील बॉडी आहे का तुझी? बायकोची स्टील बॉडी. हात गरम गरम टाकते.
पुरी होते ना पण चपाती.
हे बघा मित्रांनो कसं खेळते मित्रांनो, चपाती करायला सोडून बायको खेळत बसते बघा असं कणकीसोबत. आहे का?
बघायले पातळ झालाय का घट्ट आहे तर.
आता मला कुठं माहिती आहे तुमचं काम, मी मी म्हणलं सर मला काय बरोबर नाही मित्रांनो, आपल्याला कितकं काय माहिती, जास्त बायकांचं काम बायकाच करते, तर आपल्याला काय कळणार असं.
कधी तर मग तुम्ही करून बघायचं.
हो हो, तू शिकव ना मग मी करतो, मी कुठे नाही म्हणतो. शिकवते ना का नाही?
नो.
नो तर नो, राहू दे मग. आम्ही मग वडापाव आणून खायचं मग, त्यात काय. बडी बडी बाते वडापाव खाते असं म्हणायचं.
पोरी कसं हुशार असत्या, जॉब पण करत्यात, घरातलं काम पण करत्यात.
हो पोरं नाही ना बाई, पोरं हुश- हो हो पोरं हुशार नसते.
तसं मुलं नसते, त्यांना किचन मध्ये काही सुद्धा येत नसतं.
हो हो, आम्ही नाही हुशार बाबा, तुम्हीच हुशार आहेत बस का.
मुली जॉब पण करतात ना, मग त्यांना सांगते का कुणी जॉब करा तसं.
हो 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 हो, म्हणून तर म्हणतो ना आम्हाला येत नाही बाबा, तुम्हाला बायकांना जास्त माहिती आहे, जाऊ दे. आम्ही काय माघारी येतो ना प्रत्येक वेळेस, आता पण माघारी ठीक आहे.
स्त्री सगळ्यात सबसे भारी म्हणत नाहीत का?
हो हो, एक नारी सप्पे भारी असं आहे नकटे.
हा, तेच ते एक नारी सबसे भारी.
हं.
तसंच असते. मुली घर पण सांभाळत्यात, जॉब करत्यात, लेकरं सांभाळत्यात. माणसं फक्त बाहेर जॉब करतात की थकून जाते.
बरोबर, मग बरोबर आहे ना. मग मुली म्हणजे ब- घरचे बायका जास्त काम करते, मान्य ना. मग मी कुठे नाही म्हणतोय. सगळं काम सांभाळते, घर सांभाळते, मान्य की. मी असं कुठे थोडी म्हणतोय की पुढं खरं विषय खोटं विषय करतोय तुला. हा, डोळे दाखवतोय नक्की माझ्यावर. हम्म. तर मित्रांनो, तुम्हाला तर प्रत्येकाला सांगा असं नवऱ्यावर डोळे दाखवायचे असं. हम्म. जर मी डोळे दाखवतो मग हम्म.
तुम्ही पण दाखवतात म्हणून.
हो ना, मग मी तर दाखवणं झालो मग. पण आधी तू सुरुवात केल्यामुळं मी नाही दाखवत.
लय सभ्य तुम्ही.
खरंच आहे, मी आहेच की सभ्य. तर चला मित्रांनो, बघू काय काय होतंय काय काय नाही. चला. हं?
किती वाजले टाइम बघा बरं.